बावीस वर्षीय तरुणाचा दोन मुलांच्या आईवर जडला जीव, महिलेच्या नवऱ्याची तरुणाने केली निर्घृण हत्या. नवी मुंबईतील वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक धक्कादायक घटना उघडकीस आली असून पदवीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या बावीस वर्षीय एका मुलाने प्रेम प्रकरणातून प्रेयसीच्या नवऱ्याच्या डोक्यात फावडा घालून निर्घृण खून केला. मागील अडीच वर्षांपासून दोन मुले असलेल्या एका विवाहित महिलेचे एका पदवीच्या पहिल्या वर्षात शिकणाऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध होते. याबाबतची माहिती तिच्या पतीला समजताच त्याने तिला समजावण्याचा प्रयत्न केला. यावरून त्यांच्यात अनेक वेळा भांडणही झाले. मात्र तरीही पत्नीचे अनैतिक संबंध सुरूच राहिल्याने पती थेट तिच्या प्रियकराच्या घरी गेला. काल रात्री पती प्रियकराच्या घरी जाऊन तुझे माझ्या पत्नीसोबत काय संबंध आहेत सांग, अनेकांनी तुमच्याबद्दल आम्हाला सांगितले आहे. यावरून त्यांच्यात वाद सुरू झाला. वाद इतका टोकाला गेला की आरोपीने घरातील फावडा डोक्यात घालून त्यानंतर मेल्याची खातरजमा करण्यासाठी गळा आवळून खून केला. त्यानंतर आरोपीने मयत व्यक्तीला नवी मुंबईतील वाशी खाडीकिनारी नेऊन फेकले. मृतदेह पोलिसांना मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला आणि विचित्र प्रेम प्रकरणाचा खुलासा झाला. पोलीसही अचंबित झाले. मिळालेल्या माहितीनुसार मुलाने महिलेला लग्नाची मागणी घातली होती. यावेळी महिलेने लग्नास नकार दिल्याने तोही राग आरोपीच्या मनात असल्याने रागाच्या भरात आरोपीने महिलेच्या पतीला ठार केले. तर संशय येऊ नये म्हणून मारून मृतदेह चिखलात गाडून प्रेयसीला फोन करून तुझा नवरा घरी येणार नसल्याचेही सांगितले. मूळ कोलकाताचा रहिवासी असलेला बावीस वर्षीय आरोपी अमीनुर अली मौला याला अटक करून सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून घटनेचा अधिक तपास वाशी पोलीस करत आहेत.
खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्यामध्ये जी फातिमा अबुकर मंडल हे जी फिर्यादी आहे आणि त्यांचे मिस्टर हे दोन दिवसापासून मिसिंग होते. मिसिंग दरम्यान आम्हाला माहिती मिळाली आणि त्याच्यानंतर जो आरोपी आहे, आरोपीने सुद्धा या फिर्यादींना फोन करून विचारलं होतं, तुमचे मिस्टर कुठं आहेत, ते काय येणार नाही. त्यावरून थोडा संशय वाढला आणि संशय वाढल्यानंतर आम्हाला काही माहिती मिळाली. त्याच्या आधारावर आम्ही शोध घेतला आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याची डेड बॉडी, मयताची डेड बॉडी आम्हाला मिळाली. त्याच्यामध्ये आम्ही वाशी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. एक आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, अटक केलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे.
अं, का मारलं, कारण काय मारण्याचं?
एकतर्फी प्रेम प्रकरणातून तो झालेला प्रकार आहे.
अच्छा, अं, यामध्ये कोण आणखी सामील?
अजून शोध चालू आहे.
ब- आरोपीला किती दिवसांची पोलीस कोठडी?
सध्या आरोपी ताब्यात घेतलेला आहे. रिमांडसाठी आम्ही प्रोड्यूस केलेला आहे.
असं ना?
Loknayak news.